जिवंत राहणं हाच विकास आहे असं गृहीत धरावं अशी परिस्थिती सध्या आपल्या महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये दररोज सरासरी आठ शेतकरी आत्महत्या करतायत. म्हणजे रोज सकाळी उगवणाऱ्या सूर्याबरोबर कुठल्या तरी एका घरामध्ये पडत्या भावामुळं, वादळामुळं, बँकेच्या नोटिशीमुळं किंवा विमा न मिळाल्यामुळं घर उद्ध्वस्त होतंय. आणि ही केवळ बातमी नाहीये तर ही महाराष्ट्राच्या पराभवाची कहाणी आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचे आकडे वाढतायत, पण मंत्री महोदय मोबाईलवरती रम्मी खेळण्यामध्ये गुंग आहेत, ते सुद्धा सभागृहामध्ये. आणि इतर सुद्धा चर्चा कोणत्या होत आहेत महाराष्ट्रामध्ये, तर कुणाच्या भाषणावरती कोण किती चिडलं, कोण काय बोललं, कुठल्या तरी नेत्याचं व्हॉट्सअप स्टेटस काय होतं, हनी ट्रॅप आणि शहरांच्या नावामध्ये करायचे बदल, हमरी तुमरीवरती आलेले नेते आणि कार्यकर्ते याची सुद्धा चर्चा होताना दिसते. तुम्हाला लक्षात येतंय का नाही माहिती नाही, पण ही फक्त असंवेदनशीलता नाहीये तर ही सिस्टमॅटिक दुर्लक्षाची राजकीय पद्धत आहे. महाराष्ट्र या देशातील क्रमांक एकच्या राज्यामध्ये पाण्याचा प्रश्न फार मोठा आहे शेतीसाठीचा. आजही फक्त सोळा ते सतरा टक्के शेती महाराष्ट्रामध्ये पाण्याखाली आहे, बाकीची पूर्णपणे पावसावरती अवलंबून आहे. शेतमालाच्या भावाचा प्रश्न आहे. कांदा, सोयाबीन, कापूस, ज्वारी, तूर, मूग कोणत्याही पिकाला हमी भाव नाही. सरकारकडून योग्य ती खरेदीही होत नाही. कर्जाचा प्रश्न सुद्धा मोठा आहे. बँका कर्ज देत नाहीयेत आणि सावकार दरमहा पाच टक्क्यांनी कर्ज देऊन शेतकऱ्यांचं शोषण करतायत. आणि विम्याचा प्रश्न तर अजून गंभीर आहे. विमा कंपन्या फक्त जाहिरातीमध्ये दिसतात, प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्याला एक रुपयाही मिळत नाही. आणि ही कित्येक शेतकऱ्यांची कथा आहे. आणि भविष्याचा प्रश्न सगळ्यात मोठा म्हणजे बघा, मुलं शेत सोडून पळतायत कारण शेतामध्ये कुणालाच भविष्य दिसत नाहीये. या सगळ्यामधून बाहेर पडण्यासाठी शेतकरी एकटा लढतोय, कधी मोर्चा काढतोय, कधी तहसील समोर आत्मदहनाचा इशारा देतोय, तर कधी भर मंत्रालयामध्ये सुद्धा जीव देण्याचा प्रयत्न करतोय. पण सरकार कोणतंही असो, सरकार काय करतं, फक्त आश्वासन देतं. एकाही मंत्र्याने आजवर विदर्भ, मराठवाडा, खानदेश यांच्या विकासासाठी शाश्वत धोरण मांडलेलं नाही. मागे मराठवाड्यासाठी एकोणसाठ हजार कोटी रुपयांचं त्यांनी बजेट मांडलेलं होतं. खास त्यासाठी मराठवाड्यामध्ये बैठक सुद्धा झाली होती मंत्रिमंडळाची, पण त्याचं पुढं काय झालं याची चर्चा सत्ताधारी आणि विरोधक दोघंही करत नाहीयेत. शेतकरी हा फक्त मतदार आहे, शेतकरी नाही बस. आणि त्याच्यातूनच हे नेते राजकारणी इतके निर्ढावलेले आपल्याला दिसून येत आहेत. हा मुद्दा फक्त राजकारणाचा नाही तर हा प्रश्न आपल्या मातीचा आहे, आपल्या मुलांच्या भविष्याचा आहे. मंत्री महोदय कधी शेतीला ओसाडगावची पाटीलकी म्हणतात तर कधी रमी खेळतात. पण ते रम्मी खेळत असताना महाराष्ट्रातील शेतीच्या आणि शेतकऱ्यांच्या कोणत्या मुद्द्यांकडे दुर्लक्ष होते किंवा कोणते विषय वाऱ्यावरती सोडले गेलेले आहेत याची आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव आणि बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. एकीकडे देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा असलेला शेतकरी दररोज संकटामध्ये अडकलेला स्पष्टपणे दिसतोय. राज्यामध्ये कित्येक ठिकाणी आता तिबार पेरणीची तयारी झालेली आहे, काही काही ठिकाणी तिबार पेरणी झालेली आहे. तर दुसरीकडे विधानसभेमधील नेते मोबाईलवरती गेम खेळताना, एकमेकांना शिव्या देताना किंवा फक्त निवडणुकांसाठीचे गणितं मांडताना आपल्याला दिसत आहेत. आणि हे केवळ असंवेदनशीलता नाही तर ही लोकशाहीची नैतिक दिवाळखोरी आहे असं आपण स्पष्टपणे म्हणू शकतो. मुद्दा असा आहे की आपल्या इथे राजकारणामध्ये शेतकरी आता मुख्य मतदार राहिलेला नाही आणि याची कारणे आपल्या सर्वांना माहिती आहेत. शेतकरी कोणत्याही खास जातीय गटामध्ये बसत नाही, त्यांचं संघटन प्रभावी नाही आणि त्याची वेदना, अडचण टी व्ही डिबेट्समध्ये ट्रेंडिंगला दिसत नाही, सोशल मीडियामध्ये सुद्धा चर्चा नाही. सत्ताधाऱ्यांना हे पक्क माहिती आहे आणि म्हणूनच ते शेतकऱ्याला स्पष्टपणे वाऱ्यावर सोडतात असं दिसतंय. कोणत्याही निवडणुकीच्या मॅनिफेस्टोमध्ये शेतकऱ्यांसाठीची वचनं असतात, पण सरकार आल्यानंतर त्या वचनांचं काय होतं? सरकार कर्जमाफीची नाटकं करतं, हमीभावाच्या घोषणा देतं, विमा कंपन्यांशी भागीदारी करतं आणि हे सगळं केवळ फोटोसाठी, कीर्तीसाठी आणि मतांसाठी केलं जातं. हे अजूनही आपल्या शेतकरी बांधवांना समजेना, इनफॅक्ट कोणालाही समजेना. हे या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. या शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढण्याचा कुठलाही लॉंग टर्म धोरणात्मक दृष्टिकोन आपल्या इथं दिसत नाहीये. यंत्रणा आहे पण इच्छाशक्ती नाहीये. म्हणजे बघा, शेतकरी फक्त झिजतोय आणि नेता निवडणूक जिंकतोय, हे चित्र महाराष्ट्राचं आहे. शेतीत संकट वाढतायत पण चर्चा कशाची सुरू आहे? मंदिर, मस्जिद, गावाचं नाव कोणतं ठेवायचं, गेम खेळायची, या सगळ्यांची चर्चा होते आणि महत्त्वाचे मुद्दे असतील सुद्धा, हे आपण नाकारत नाही, ज्याची चर्चा होती तेही महत्त्वाचे मुद्दे असतील, पण याच्याहूनही महत्त्वाचं आहे या शेतकऱ्यांचं आयुष्य आणि त्यांचे प्रश्न. या शेतकऱ्यांचे प्रश्न कोणते आहेत ते सांगतो. पहिला प्रश्न आहे शेतकरी आत्महत्यांचा. बँकेचं कर्ज न मिळाल्यामुळं शेतकरी शेवटी खाजगी सावकारांकडून कर्ज घेत आहेत आणि ते सुद्धा कसं, तर महिना पाच टक्के दरानं हे कर्ज मिळत असतं, म्हणजे वार्षिक पन्नास ते साठ टक्के इतकं त्याचं व्याज असतं. कर्जफेडीचं दडपण इतकं वाढतं की शेकडो शेतकरी आत्महत्या करतायत. डेटा काय सांगतो, दोन हजार अठरा ते तेवीस दरम्यान महाराष्ट्रामध्ये अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि हे कोण सांगते तर एन सी बीचा डेटा सांगतोय. या वर्षी जानेवारी ते मार्च या दरम्यान राज्यामध्ये सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. म्हणजे बघा, आपल्या इथं सरासरी प्रत्येक तासाला तीन शेतकऱ्यांचा मृत्यू होतोय. मराठवाडा विभागामध्ये याच काळामध्ये दोनशे एकोणसत्तर आत्महत्या झाल्यात. दोन हजार चोवीसच्या तुलनेमध्ये याच्यामध्ये बत्तीस टक्के वाढ झालेली आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक घटना नोंदवल्या गेलेल्या आहेत. मार्च आणि एप्रिल या काळामध्ये फक्त दोन महिन्यातच चारशे एकोणऐंशी आत्महत्या झालेल्या आहेत शेतकऱ्यांच्या. यातल्या दोनशे पन्नास मार्चमध्ये झालेल्या आहेत तर दोनशे एकोणतीस एप्रिलमध्ये झालेले आहेत. आता याच्यापैकी फक्त एकशे शहात्तर जणांनाच पात्र ठरले म्हणून सरकारकडून तात्काळ मदत मिळालेली आहे. सरकारने या एकूणच विषयासाठी वीस कोटी रुपये मंजूर केलेले आहेत, फक्त वीस कोटी रुपये.
पहिल्या तिमाहीतील सातशे सदुसष्ट आत्महत्यांपैकी तीनशे त्र्याहत्तर जणांना मदत मिळण्यासाठी त्या आत्महत्या पात्र ठरलेल्या आहेत. मात्र दोनशे प्रकरणं अयोग्य ठरलेली आहेत आणि एकशे चौऱ्याण्णव अजूनही तपासणीमध्येच आहेत. निधी वितरणामध्ये जो विलंब होतो त्याची चर्चा सेपरेट करायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंचवीसच्या पहिल्या तीन महिन्यामध्ये इतक्या शेतकऱ्यांनी आत्महत्या करूनही अजूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये आणीबाणीची परिस्थिती सरकारकडून डिक्लेअर करण्यात आलेली नाहीये. ऑल पार्टी मीटिंग झालेली नाहीये, सर्वपक्षीय बैठक या संदर्भात झालेली नाहीये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बजेटमध्ये या विषयाला धरून कोणताही रिलीफ, कोणतीही मदत शेतकऱ्यांना दिली गेलेली नाही. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की रोजच होणाऱ्या शेतकरी आत्महत्यांमुळं हा एकूणच विषय राजकारणी लोकांसाठी डिसेन्सिटाईज झालेला आहे. When something becomes routine, it becomes invisible in policy circles असं म्हटलं जातं. आता या संपूर्ण विषयाकडे मंत्री महोदयांचं लक्ष आहे का, हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे पाणी टंचाईचा आणि अपुऱ्या सिंचन व्यवस्थेचा. महाराष्ट्रामध्ये फक्त सोळा ते सतरा टक्के, आपण अठरा टक्के म्हणूयात, शेती पाण्याखाली आहे. उर्वरित ऐंशी टक्क्याहून अधिक शेती ही पावसावरती अवलंबून आहे आणि त्याच्यामुळे दुष्काळामध्ये पीक पूर्णतः बुडतं आणि शेतकरी सुद्धा. विदर्भ आणि मराठवाडा या ठिकाणी पाण्याची कमतरता ही सर्वात जास्त आहे. हा भाग पाण्याच्या कमतरतेने सर्वात जास्त त्रस्त आहे. विदर्भ आणि मराठवाडा भाग जो आहे इथे फक्त दहा ते बारा टक्के शेतीच सिंचनाखाली आलेली आहे. दुष्काळ आणि असमान पाऊस याच्यामुळे या ठिकाणचं संकट हे प्रत्येक वर्षी वाढत चाललेलं आहे. ज्या योजनेमधून आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल होणार नाहीये अशा योजनांसाठी सरकारकडे पैसा आहे, पण शेतकऱ्यांच्या सिंचन सुविधेसाठी नाही. आणि ज्या काही योजना आहेत शेतकऱ्यांसाठीच्या त्याच्यामध्ये किती कमिशन द्यावं लागतं एजंट्स लोकांना, हा आपल्या इथला वेगळा संशोधनाचा विषय. तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे पीक विमा धोरणाचा आणि हे धोरण कुणाच्या फायद्याचं आहे. दोन हजार सोळा सतरा ते दोन हजार तेवीस चोवीस दरम्यान महाराष्ट्रातून बावन्न हजार नऊशे एकोणसत्तर कोटी रुपये इतका प्रीमियम पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत दिला गेला होता, पण शेतकऱ्यांना मिळालेली भरपाई आहे छत्तीस हजार तीनशे पन्नास कोटी रुपये. म्हणजे उर्वरित अनावश्यक लाभ कोणाला मिळाला तर कंपन्यांना. अर्ज करणारे बारा पॉईंट आठ कोटी शेतकरी, पण फक्त सहा पॉईंट दोन कोटी गरजूंना प्रत्यक्ष भरपाई मिळाली. प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये विमा कंपन्यांनी कित्येक हजार कोटी रुपयांनी प्रीमियम गोळा केला, पण नुकसान भरपाई दिली फक्त दहा ते पंधरा टक्के शेतकऱ्यांना. अनेक प्रकरणांमध्ये सर्वे झाला नाही किंवा झालेला सर्वे चुकीचा दाखवण्यात आला. डेटा सांगतो की दोन हजार एकोणीसमध्ये फक्त चोवीस टक्के विमाधारकांना नुकसान भरपाई मिळाली होती आणि हीच परिस्थिती अजूनही कायम आहे. या पीक विमा योजनेसंदर्भातल्या अटीच इतक्या इंटरेस्टिंग आहेत ना, म्हणजे शेतकऱ्याने बांधावर जाऊन फोटो काढायचा, म्हणजे नदीला पाणी जरी आलेलं असेल तरी सुद्धा बांधावर जायचा, फोटो काढायचा, मग कुठेतरी जाऊन त्याचा क्लेम सेटल होणार, ही अशी सगळी परिस्थिती आहे. म्हणजे निव्वळ थुका लावायचे हे सगळे विषय आहेत. चौथा महत्त्वाचा प्रश्न आहे हमी भावाचा.
एम एस पी किंवा हमीभाव असूनही बहुतांश शेतकऱ्यांना तो मिळत नाही, तो ते मिळवू शकत नाहीत, कारण बाजारामध्ये खाजगी व्यापाऱ्यांकडूनच मुळामध्ये कमी भाव मिळतो. कांदा, सोयाबीन, कापूस, तूर यांना हमी भावापेक्षा तीस ते चाळीस टक्के कमी भाव मिळतो, ही वस्तुस्थिती आहे. दोन हजार तेवीस मध्ये लासलगावला कांद्याचा दर चारशे रुपये प्रति क्विंटल होता, म्हणजे उत्पादन खर्च सुद्धा त्याच्यातून निघत नसेल अशी परिस्थिती होती. दोन हजार पंचवीस मध्ये एम एस पी मध्ये वाढ झाली. किती? तर कॉटनची एम एस पी पाचशे एकोणनव्वद रुपयाने वाढवली, आठ हजार एकशे दहा रुपये क्विंटल झाला. सोयाबीनची एम एस पी चारशे छत्तीस रुपयाने वाढवली, पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये भाव झाला. तूर साडेचारशे रुपयाने वाढवली, आठ हजार रुपये भाव झाला. आणि पांढरा तांदूळ एकोणसत्तर रुपयाने वाढवला, दोन हजार तीनशे एकोणसत्तर रुपये त्याचा भाव झाला. किती रुपये वाढवलेले हे दिसतंय. ह्याला काय म्हणायचं, म्हणजे वाढ म्हणायचं का शेतकऱ्यांची चेष्टा म्हणायची? केंद्र सरकारच्या आयात धोरणामुळे तुरीचा भाव कोसळल्याचा आरोप कित्येक वेळा झालेला आहे. आपण पाहिलंय की दोन हजार बावीस तेवीस मध्ये दोनशे शहात्तर लाख टन उत्पादन झालेलं होतं. एम एस पी अंतर्गत फक्त एक पॉईंट दोन लाख टनच सरकारकडून विकत घेतलं गेलं होतं आणि बाकी सगळे शेतकरी जे आहेत हे कमी भावावरती विक्री करत होते, ते सुद्धा खाजगी व्यापाऱ्यांना. तालुक्याला येऊन जाऊन जो काही खर्च होतो ना शेतकऱ्याचा, त्याच्यापेक्षा कमी एम एस पी शेतकऱ्यांना या ठिकाणी वाढ म्हणून मिळालेला आपल्याला दिसून येतोय. सरकारला दोष देऊन विरोधक खूप चांगले आहेत, गुणी आहेत असं सुद्धा म्हणता येणार नाही. सब घोडे बारा टक्के अशी परिस्थिती आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न कितीही मोठा असला तरी सुद्धा कोणत्याही कृषी मंत्र्यानं शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या विषयावरून राजीनामा दिलेला नाही किंवा त्याचा राजीनामा कुणीही मागितलेला नाही किंवा कोणत्याही अधिकाऱ्यानं या विषयावरून त्याची नोकरी गमावलेली नाही. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यायला विलंब झाला म्हणून कोणत्या तरी अधिकाऱ्याला सेवेतून काढून टाकलं असं काही आपल्या इथं घडत नाही, घडलेलं नाही. शेतकरी गरीब आहेत, वेगवेगळ्या विषयांवरून विखुरलेले आहेत, ते असंघटित आहेत, ते मुंबई पुण्यामध्ये येऊन आंदोलन करू शकत नाहीत, आंदोलन केलं तरी सुद्धा जास्त वेळ तग धरू शकत नाहीत. ही वास्तविकता माहीत झाल्यामुळं शेतकऱ्यांच्या प्रश्नांची किंमत सरकार दरबारी आणि मंत्री महोदयांच्या दृष्टीनं शून्य झालेली असणार. तुम्हाला पटणार नाही, पण मंदिर, धर्म, भाषा, व्हॉट्सअपवरती येणारे फॉरवर्डेड मेसेज, कार्यकर्त्यांमध्ये होणारे भांडणं हे मुद्दाम पेरल्यासारखं वाटतं. मूळ विषय बाजूला राहतात, शेतीचा विषय बाजूला राहतो आणि संपूर्ण अधिवेशनामध्ये नाही त्याच मुद्द्यांची चर्चा झाली. याला डायव्हर्जन टॅक्टिक म्हणतात, ज्याच्यामुळे जबाबदारी आणि मूळ मुद्दे दोन्हींना सफाईदारपणे टाळता येतं आणि तेच आपल्या इथं घडताना दिसतंय. इनफॅक्ट मीडियामध्ये सुद्धा मंत्री महोदय रम्मी खेळतायत, याला दिवसभर कव्हरेज मिळेल. एखाद्याच्या लग्नाला सुद्धा दिवसभर कव्हरेज मिळेल, पण राज्यामध्ये दुबार पेरणी होतीये, तिबार पेरणी होतीये, याला कितपत कव्हरेज मिळतंय याची चर्चा होत नाही. आणि यामुळे राजकारणी लोकांना आयती संधी मिळते की असंही कोणीही बघत नाहीये, कोणीही प्रश्न विचारत नाहीये आणि मग आपण काहीही करू शकतो. आता हे मान्य आहे की पिकांच्या किमती वाढवायच्या असतील, सिंचनाच्या सुविधा जर का निर्माण करायच्या असतील, शेतकऱ्यांसाठी सुलभरित्या कर्ज उपलब्ध करून द्यायचं असेल, त्यांना चांगलं बियाणं उपलब्ध करून द्यायचं असेल तर त्याच्यासाठी लाँग टर्म प्लॅन असावा लागणार आहे. आणि एक दोन वर्षामध्ये किंवा पाच वर्षामध्ये होणारी ही गोष्ट नाही, मान्य. तरीसुद्धा कोणत्याही नेत्यानं इलेक्शनच्या अगोदर कोणाचाही कोणताही प्रश्न सोडवायचाच नाही असा चंग आपल्या इथं बांधलेला दिसून येतो. शेतकरी संकटात आहे, कर्जात आहे, आत्महत्येच्या टोकावर आहे आणि या सगळ्यातून मार्ग काढण्यासाठी कोणताही ठोस उपाय सरकारकडे नाही. एम एस पी ही फक्त आकड्यांमध्ये अडकलेली संज्ञा झालेली आहे, जी शेतकऱ्याच्या शेतामध्ये पोचत नाही, त्याच्या पदरामध्ये काहीच टाकत नाही. एकीकडे सरकार हजारो कोटींच्या योजना आणते, जाहिरातींवरती मोकार पैसा खर्च करते, इव्हेंट्समध्ये पैसा ओतते आणि दुसरीकडे शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाही हे वास्तव आहे. कृषी मंत्री म्हणाले होते, महाराष्ट्राचे कृषी मंत्री म्हणाले होते की मंत्रिपद जे आहे त्यांचं हे ओसाडगावची पाटीलकी झालेली आहे. पण त्यांना हे लक्षात घ्यायला हवं की पाटलाचं काम आहे गाव ओसाड होऊ न देणं आणि हे गाव कसं भरेल याच्यासाठी त्यांनी प्रयत्न करणं, आणि ते सोडून काय होतंय आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल, पटली असेल, याच्यामध्ये सत्यता असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.